नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सिरीजमधील आज आपलं पुढचं लेक्चर आहे समाजसुधारक. ठीक आहे, तर जी सरळ सेवेसाठी सिरीज चालू आहे त्याच्यातलं समाजसुधारक या टॉपिकमधलं पुढचं लेक्चर आहे. हां, तर बघा, त्यामध्ये आपण आज गोपाळ गणेश आगरकर बघणार आहोत. आजचा व्हिडिओ पुन्हा छोटासाच असणार आहे का, तर ऑलरेडी मी हे जे कंबाईन मुख्य परीक्षेचे PYQ जे मी घेतलेले आहेत त्याच्यात गोपाळ गणेश आगरकर मी इन डिटेल कंप्लीट केलेला आहे. तो 15 मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तुम्ही तो व्हिडिओ जाऊन बघा ज्यांना अजून जास्त अभ्यास करायचा असेल. दुसरी गोष्ट, मी याच्यात बाकीचं कोणतीही गोष्ट अवांतर सांगणार नाही आहे, कारण ऑलरेडी मी जेव्हा कंबाईन मुख्य परीक्षेचे PYQ घेतलेले आहेत त्याच्यात मी इनडेप्थ स्टडी करून मग घेतलेलं आहे, त्यामुळे इथे तोच वेळ घालवण्यात कोणताही पॉईंट नाही आहे. बघा, सुरुवात करूया. गोपाळ गणेश आगरकर. गोपाळ गणेश आगरकर यांचे जन्मगाव कोणते? तर टेंभू, कराड, सातारा. पुण्यामध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली? आगरकर व लोकमान्य टिळक. हां, वर्ष नीट लक्षात ठेवत जा, महत्त्वाचे आहेत आणि यांचे तर महत्त्वाचेच आहेत, लोकमान्य टिळक आणि गोपाळ गणेश आगरकर यांच्याशी रिलेटेड. ठीक आहे, पुण्यामध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1884ला कोणी केली? आगरकर आणि लोकमान्य टिळक. 1880मध्ये आगरकर, टिळक, चिपळूणकर यांनी डॅश डॅशची स्थापना केली, पुण्यात केली, तर कोणत्या? न्यू इंग्लिश स्कूलची. ठीक आहे, न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना 1880, डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना 1884. हां, त्याच्यानंतर डोंगरीच्या तुरुंगातील 101 दिवस या पुस्तकाचे लेखक कोण? गोपाळ गणेश आगरकर. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या मराठीतील केसरी या वृत्तपत्राचे संपादक कोण होते? तर गोपाळ गणेश आगरकर. बघा, मराठा आणि केसरी, हां, हे दोन्ही नीट लक्षात ठेवा. मराठा इंग्लिशमध्ये होतं आणि केसरी कशात होतं? केसरी मराठीत होतं. मराठा इंग्लिशमध्ये, केसरी मराठीमध्ये. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. मराठा आणि केसरी, ज्याच्यात मराठा मराठी हे नाव आहे ते इंग्लिशमध्ये होते आणि मग उरलं कोणतं? केसरी. हे कशात? इंग्लिश, <coughs> केसरी हे मराठीत. इथे लिहिते वाटल्यास एम आणि के. हां, ज्याच्यात एम आहे ते इंग्लिशमध्ये होतं आणि केसरी हे मराठीत होतं. हां, आणि मराठ्याचे संपादक कोण? लोकमान्य टिळक. टिळकांशी वाद झाल्यानंतर आगरकरांनी कोणते वृत्तपत्र सुरू केले? सुधारक, 1888मध्ये. विकार विलसित हे शेक्सपियरच्या हॅमलेटचे मराठी भाषांतर कोणी केले? गोपाळ गणेश आगरकर यांनी केले. आगरकरांच्या मते स्त्रियांच्या दुरावस्थेचे मुख्य कारण म्हणजे डॅश डॅश आहे, तर बालविवाह आहे.
त्याच्यानंतर आगरकर यांनी डॅश डॅश व डॅश डॅश यांना विरोध केला. बालविवाह आणि जरठ विवाह. आगरकरांवर कोणत्या व्यक्तींचा प्रभाव होता? जॉन स्टुअर्ट मिल व हर्बर्ट स्पेन्सर. बुद्धिप्रामाण्यवादाचे जनक असे कोणाला म्हटले जाते? गोपाळ गणेश आगरकर यांना. वाक्यमीमांसा, वाक्यपृथक्करण, डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे साहित्य कोणाचे आहे? गोपाळ गणेश आगरकर यांचे. आणि जिवंतपणी स्वतःची प्रेतयात्रा पाहणारे समाजसुधारक कोण? तर गोपाळ गणेश आगरकर. ठीक आहे, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.